हॅलो, नमस्ते, नमस्कार, welcome back to my channel. I hope सगळे मस्त मजेत आणि हेल्दी असाल. तर आत्ता आम्ही सकाळी फ्रेश झालो आहे मस्त, रात्रभर झोप घेतली आणि आता फ्रेश होऊन राजनंदिनी खाते केळं आणि आता आम्ही जाणार आहे गोव्याला. आता मालवणमध्ये स्टे केला होता मी आज रात्री आणि मालवणमध्ये एक दिवस स्टे केला, कारण एका दिवसात सगळं इधर बाबू, एका दिवसात सगळं कंप्लीट अंतर करणं थोडंसं इम्पॉसिबल होतं, कारण थकवा येतो पुरत आणि राजनंदिनी पण आहे, म्हणून मग आम्ही मालवणमध्ये स्टे केला आणि आता आम्ही चाललो आहे गोवा. मच एक्सायटेड, कारण 3 वर्षानंतर गोव्याला जाते. इकडे मालवणला मी 2019 नंतर आत्ता आले. मला इथे आल्यावर आठवतं आहे की इथे फोटोज काढले होते. म्हणजे नेहमी आम्ही जेव्हा इथे येतो ना किंवा नरेंद्र पण येतात तेव्हा इथेच राहायला येतात आणि इथे या एरियामध्ये आता थोडंसं चेंज झालं आहे. इथे फोटो काढले होते. त्यानंतर इथे ही बोट आहे, इकडे खाडी आहे. इथून आम्ही गेलो होतो सुनामी बीचकडे जाण्यासाठी. त्यामुळे सगळ्या अशा मेमरीज यायला लागल्यात मला. <laughs> मस्त मज्जा केली होती तेव्हा, तर खूप एन्जॉय केला. आणि ह्यावेळेस राजनंदिनीसोबत आहे मी. तिचं बघा काय चाललं आहे. तिला मोस्टली असे स्लीवलेस टाईपमध्येच ड्रेस घेतलेत, कारण गरम होऊ नये जास्त म्हणून. गरमी भरपूर आहे. रात्री आम्हाला झोप तशी लागली पण गरम खूप होत होतं, म्हणून आम्ही ज्या साईडला फॅन होता ना त्या साईडला असं डोकं करून झोपलो होतो. अजून नाश्ता करायचा आहे. नेहमी इथंच करतो, पण इथं प्रॉब्लेम असा झाला काल की नरेंद्रने पुन्हा एकदा रात्री कन्फर्म करायचं विसरले, त्यामुळे इथं नाश्ता बनवला नाही त्यांनी. तर आता दुसरीकडे नाश्ता करू. मस्त घावन चटणी खायची इच्छा आहे, बघू कुठे मिळते आणि तिथून मग गोव्याला जाणार. नरेंद्रांना कितीपर्यंत पोहोचायचं आहे? 12, 12:30पर्यंत नरेंद्रांना पोहोचायचं आहे. नरेंद्र आमचे मस्त 5 स्टार प्रॉपर्टीला राहणार आहेत आणि आम्हाला 3 स्टारला पाठवणार आहेत. आमची राजनंदिनी काय आलं मला?
चला ये.
आता समुद्र बघितल्यावर कशी रिॲक्ट करणार आहे ते बघायचं आहे मला. बोला, काय करायला बाबू? पाळणा दुसऱ्या डोकं हे होईल, थांब. हा हा, झिंजिक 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 झिंजिक. घ्या घ्या घ्या, तिला घ्या. इथे मी फोटोज काढले होते. आत्ता इथे तेव्हा फक्त ते काट्यांचं हे होतं, आता यांनी बांधून घेतलं आहे.
किलो तर 500 शिवाय मच्छी भेटणार नाही.
भेटत नाही. या मच्छींना पण तेवढाच रेट असतो.
एवढं रेट. सुरमई पापलेट भेटत नाही, पण ही नदीतली जी मच्छी असतात, सुळे वगैरे असतात, पालू, शतकी, तांबूल, पण ते महाग.
खूप असतात, खूप प्रकारचे.
इकडं आपल्या LED fishing नाही ना इकडं?
नाही नाही, समुद्रामध्ये,
ते समुद्रात.
समुद्रात.
समुद्र खाडीमध्ये तिथे परमिशन पण नाही.
समुद्रात पण ते सुद्धा तिथे खूप लांब.
खूप लांब खोल समुद्र, जवळ करणार नाही.
तेवढं जवळ नाही ना, पारंपरिक वाले आहेत ना.
त्यांचा प्रत्येकाला ना एरिया दिलेले आहेत.
रत्नागिरीला सगळं ते LED मध्ये होईल.
हां, आमच्याकडे जबरदस्ती काय आणि गस्ती नौका फिरत असते ना,
इथे भरपूर झाले मागे LED खेळायचे.
हां
कारण पारंपरिक मच्छीमारांचा जो एरिया आहे ना, त्याच्यात तुम्ही जवळ येऊ शकत नाही.
हां.
तो त्यांना दिला, तो लांब जाऊन करू शकतो. असं असतं. ॲक्च्युली LEDला परवानगीच नाही.
ते कोणाकडे असते ती LED? मच्छीमारी.
इकडेच आहे, इथलेच मच्छीमार.
आम्ही निघालो मालवणमधून आणि जाण्याआधी तिथेच नाश्ता करायचं ठरवलं मालवणमध्येच. मग घावन चटणी तर फेमसच, सो ते ठरवलंच घ्यायचं. त्यानंतर मोदकसुद्धा ऑर्डर केले होते, काहींनी आंबोळी पण घेतली. तर असा नाश्ता केला आणि मग गोव्याला जाण्यासाठी निघालो. गोव्याला पोहोचलो आम्ही आणि या हॉटेलच्या एक्झॅक्ट ऑपोजिट साईडला नरेंद्रनचं हॉटेल होतं.
जस्ट आम्ही येऊन पोहोचलो हॉटेलच्या रूममध्ये. डॉन हिल रिसॉर्ट म्हणून आहे, तर तिथे आलो आहे. आणि नरेंद्र त्यांच्या हॉटेलमध्ये गेले थोड्या वेळाने. ते म्हणजे त्यांचं काहीतरी कार्यक्रम, म्हणजे जे काही रुटीन असेल त्यांच्या कंपनीचं, तर ते कंप्लीट झाल्यानंतर येतील आम्हाला इथे भेटायला. आज राजनंदिनी आणि मी दोघीच राहणार आहोत या रूममध्ये. शेजारी जे आमच्यासोबत आले ते आहेत, त्यामुळे काही टेन्शन नाही आहे तसं. तर रूमचं तुम्हाला एक शॉर्टमध्ये व्ह्यू देते. इकडे बा, राजनंदिनी खूप खुश झाली आहे. इथून अशी एंट्री आहे, इथे वॉशरूम आहे आणि इकडे बघा हे हा बेड आहे, इकडे चेअर, त्यानंतर मस्त मेकअपसाठी स्पेशली <laughs> मी अगदी कम्फर्टेबल वाटतील असेच कपडे घेऊन आले. इथे TV, त्यानंतर फ्रीज आहे आणि इकडे ही बाल्कनी आहे. सो मस्त आहे, है ना बिल्लू? राजनंदिनी तर इतकी खुश झाले, इतकी खुश झाले, काय सांगायचं. हा हा. एवढी खुश नव्हती ती, आता इथे आल्यावर एवढी खुश झाली आहे. मस्त गादी आहे, अशी उड्या मारते गादीवर. हा आ आ
ज्या हॉटेलमध्ये स्टे केला होता तर तिथे ॲक्च्युली त्यांचे शेफ आले नव्हते, सो जेवायला बाहेर गेलो. अगदी साधीसुधी थाळी मागवली होती मला, त्यातच वरण भात वगैरे होतं, तर तेच राजनंदिनीसाठी सुद्धा मी खायला देत होते. जेवण छान टेस्टी आणि साधंसुधंच होतं. आता बाकी मसालेदार म्हणलं नको सारखंच खायला बाहेरचं.
तर नरेंद्र आत्ता आलेत. ड्रायव्हरची सोय करायची होती राहायची, ती केली आणि आत्ता आलेत रूमवरती. थोडा वेळ थांबून 4 वाजता आता परत जातील. त्यांचं संध्याकाळी आज काय काय आहे?
आगोडा आगोडा फोर्टवर जायचं आहे.
हां. हां, आणि क्रूजवर मीटिंग आहे ना?
त्यानंतर ना क्रूजवर जायचं आहे.
तर क्रूजवर मीटिंग आहे. मीटिंग क्रूजवर आहे त्यांची, <laughs> कुठलं वेगळंच हे आहे. मीटिंग क्रूजवर आहे. तर आता इथून ना एवढी गरमी, एवढी गरमी आता गोव्यामध्ये, बापरे. म्हणजे आता इथे काय AC fan आहे, त्यामुळे काय टेन्शन आहे. जसं बाहेर जाऊ ना तशी अशी गरम हवेची अशी लाट आल्यासारखी यायला लागले. तर आता थोडा वेळ आराम करणार आहे, एक अर्धा तास. आणि पुढचं काय प्लॅन बोलले काय ते वैभव काय सांगितलं का काय करायचं? मग स्विमिंग पूल आता क्लीन करायचं चालू आहे. तो झाल्यानंतर मग स्विमिंग पूलला आम्ही छान खेळायला जाणार मस्त राजनंदिनीला घेऊन. त्यानंतर बीचवरती जाऊ. नरेंद्र काय आज आमच्यासोबत नसणार आहेत, सो आम्हीच फिरणार आज. तर चला आता जरासं साहित्य अरेंज करून घेते. तसंही आजचा दिवस, उद्याचा फुल डे आणि मग परवा दिवशी आमचं चेकआउट आहे. त्यामुळे काही मी आता थोडं साहित्य वगैरे सगळं जे आहे माझं ते अरेंज करून घेते सगळं इथे, म्हणजे जागच्या जागी ठेवते असं मला जिथे लागतं. आता इथे मेकअपचं इथे सगळं वगैरे असं. सो थांबा थोडा वेळ, पटकन करून घेते. ॲक्च्युली ह्याच्यासाठी आहे, जेवायला बसायला आहे तिने ना, जेवायला बसायला आहे. आता 2 दिवस आहे, त्यामुळे काही टेन्शन नाही. सगळं इथं अरेंज करून जागच्या जागी भेटेल मला.
सगळे कपडे वगैरे जे होते तर ते ठेवलेत मी. ॲक्च्युली ह्या जेवणाचं आहे पण मी इथे ठेवून टाकले. त्यानंतर इथे सगळे शूज वगैरे जे काय आणले होते ते ठेवलेत. हे काही ह्याच्यात राजनंदीचे डायपर्स वगैरे आहेत. ही बॅग मी घेऊन आले. त्यानंतर इथे सगळं हे अरेंज करून ठेवलं आहे मेकअपचं जे काय आहे. राजनंदिनीच्यासाठी मस्त हा मागवला मी फर्स्ट क्रायवरून. तर आता दोन दिवस तर आहे इथे, म्हणजे आज आहोत, उद्या आहोत, परवा दिवशी सकाळी 10 वाजता चेकआउट आहे. त्याच्यामुळे मग म्हणलं की आता सगळे पसरून ठेवूयात. मी तसं मला बाहेर गेल्यावरती मी जास्त ठेवत नाही, सगळं माझं बॅगमधलं असतं. पण आता 2 दिवस सारखं किती वेळा बॅगमधनं काढायचं, म्हणून म्हटलं अरेंज करूया, म्हणजे लागेल तेव्हा आपल्याला यूज करता येईल. आमचं बघू काय काय प्लॅन होतं. संध्याकाळचं आता पूलमध्ये जायचं आहे, त्याच्यानंतर मग आम्ही पूलमधून आल्यानंतर मग बीचला जाऊ संध्याकाळी. नरेंद्र उद्या सकाळी येतील आहे ना, सकाळी येतील उद्या. मग काही दिवसभर असतील आमच्यासोबत, मग परत रात्री त्यांचं मीटिंग वगैरे जे काय आहे ते करतील. तर चलो थोडा वेळ आता आराम करतो. त्यानंतर फ्रेश होऊन आम्ही निघालो बाहेर. ॲक्च्युली नरेंद्र नव्हते, आम्ही तिघंच जात होतो. बट ज्या बीचवर जायचं होतं तर ते कॅन्सल केलं, म्हणलं आपण नेक्स्ट डेला तिथे जाऊयात हॉटेलच्या जवळच्या बीचवरती. आणि आत्ता मी प्लॅन केला की चला बागा बीच बघून येऊयात. बऱ्यापैकी गर्दी होती आणि निघतानाच राजनंदिनी झोपली होती आणि तिथे गेल्यावरसुद्धा 15 मिनटं जवळजवळ ती झोपलेली होती. जेव्हा ती उठली आणि तिने समुद्र पाहिला तर तिची रिॲक्शन अशी होती, ती कंटिन्युअसली पाहत होती समुद्राकडे. आणि नरेंद्रनी स्पेशली सांगितलेलं की तिची रिॲक्शन कॅप्चर करा, म्हणून मग आम्ही ही रिॲक्शन तिची कॅप्चर केली होती. आणि त्यानंतर ती थोडीशी घाबरत होती खाली उतरायला, कारण झोपेत, अर्धवट झोपेत होती ती तेव्हा. मग मीच थोडं तिला असं कम्फर्टेबल करायचा प्रयत्न करत होते. आणि पाणी तिला प्रचंड आवडतं राजनंदिनीला, पण आता थोडीशी झोपेत असल्या कारणामुळे तिचं हे असं बिहेवियर होतं. त्यानंतर थोडीशी कम्फर्टेबल झाली, मग पाण्याकडे आम्ही जाण्यासाठी निघालो. मी पण थोडेसे फोटोज आणि व्हिडिओज वगैरे इथे कॅप्चर केले. खूप दिवसांपासून नरेंद्र माझ्या मागे लागले होते की आपण हिला समुद्रावरती घेऊन जाऊयात, पण ते काही शक्य झालं नव्हतं. पण यावेळेस झालं शक्य, बट ते नव्हते कारण त्यांचे मीटिंग्स आणि बाकी सगळ्या या गोष्टी होत्याच. पण त्यांनी सांगितलं होतं की सगळे शूट वगैरे करा नक्की, मला बघायचं आहे. तर इथे जराशी ती मजा करत होती पाण्यामध्ये राजनंदिनी. मी थोडंसं हात वगैरे सोडून साईडला व्हायचा प्रयत्न करत होते, बट ती काही मला हात सोडत नव्हती अजिबात.
तर मी आणि राजनंदिनी आलो रूमवरती, आमच्यासोबत होते ते आहेत दुसऱ्या रूममध्ये. आणि ही पहा मॅडम इथे माझ्या अंगावर चढून बसले, उतरायचं नाव नाही. हे बघा.
काय चालू आहे, काय चालू आहे? आणि नरेंद्र थोड्या वेळाने येतील, म्हणजे आता त्यांचं काहीतरी चालू आहे तिथे, क्रूज पार्टी वगैरे, म्हणजे मीटिंग जी होती ती ती झाल्यावर मग इकडे येतील. आता हे आरशात बघून हिचं चालू आहे सगळं. <laughs> तसं मला सवय नाही आहे कधी हॉटेलमध्ये एकटं राहायची. ऑब्व्हियसली आपल्याला आपल्यासारख्या म्हणजे माझ्यासारख्या बरीच जणींना नसणार आहे, सो थोडीशी भीती वाटते, पण काय टेन्शन नाही आहे. आता शेजारीच आहेत रूममध्ये, प्लस नरेंद्र येतील थोड्या वेळ, त्यामुळे थोडंसं भीती नाही, पण रात्रभर राहणं थोडंसं बाबू थोडंसं मला असं भीती वाटल्यासारखी वाटते. आजचा दिवस आणि उद्याचा दिवसभर असतील नरेंद्रसोबत असं म्हणतायत तरी बघूयात. आणि परवा उद्याची रात्र तर शक्य नाही आहे ते येणं, उद्या तर मला एकटीलाच राहायला लागणार आहे. आणि मग आता हे व्हिडिओज ॲक्च्युली लेट नाही येणार आहे, त्यामुळे मी सांगते मग काही टेन्शन नाही आहे. सो त्याचं टेन्शन घेऊ नका की राजश्री सगळं सांगते एकटी आहे वगैरे. व्हिडिओ हे उशिरानंच येणार आहेत ऑब्व्हियसली, मी कोल्हापूरला गेल्यावरती मे बी. हिचं बघा काय चाललंय. आणि राजनंदिनी ना पाण्यात आम्ही गेलो होतो, ती पाण्यात अशी पडली, म्हणजे ती झोपली होती आम्ही गेलो तेव्हा, आणि झोपेत फुल होती. आणि जरासं एक अर्ध्या तासाने ती उठली आणि आधी पाण्याकडे बघत राहिली, तिला कळत नव्हतं की नेमकं काय चाललंय. आणि थोड्या वेळाने मी तिला पाण्यात सोडते तर उतरत नव्हती खाली, आणि मग जशी उभारली तशी मला धरूनच उभारली होती. आणि नंतर मग हात मी सोडून जरासं लांब जायचा प्रयत्न केला, म्हणजे आम्ही किनारी होतो, आत गेलो नव्हतो. आणि हात सोडून मे बी असेल, म्हणजे व्हिडिओची मी ॲक्च्युली व्हर्टिकल मोडमध्ये ते शूट केले, सो मी दाखवते इथे. ती अशी पाण्याची लाट आली आणि धपकन पाण्यात पडली, तिचे कपडे सगळे खराब झाले. तरी मी एक्स्ट्रा एक पेअर हा घेऊन गेले होते. काय करायला रे बाबू? आ एक कुठे चढले बघ. अगं बाई पिल्ल्या, ए इकडे. असा सगळा मॅटर आहे. आता झोप तर आले, पण मी झोपणार नाही अजून नरेंद्र येईपर्यंत. तर जरासं मी एडिट करते व्हिडिओज. हा मला फार इच्छा झालेली, मला 2-3 दिवसांपासून आईस्क्रीम खायची फार इच्छा होती.
आणि लकीली आईस्क्रीमचं जे शॉप आहे ते हॉटेलच्या साईडलाच आहे. आणि नरेंद्रना पाठवलं आता घेऊन या म्हणून. नरेंद्र आलेत. मला इतकं रिलीफ फील झालं तुम्हाला सांगते. म्हणजे एरवी आमच्याशी बऱ्याचदा होतात छोटी छोटी नोकझोक होते वगैरे, पण आज मला खूपच अशी म्हणजे बाहेर गेलो होतो फिरायला तेव्हासुद्धा की मी इतक्यांदा आठवण काढली, अरे नरेंद्र असते तर बरं झालं असतं, नरेंद्र असते तर हे केलं असतं, नरेंद्र असते तर ते केलं असतं. कंटिन्यू माझं तेच झालं. मला फुल जेवढा मी एवढा फिरून आलो की नाही, मला इतकी आठवण येत होती नरेंद्रांची. आणि आता जरा ते आले आणि त्यात पण त्यांच्या क्रूजवरचं ते हे झालं ना मीटिंग, ते लगेच निघून आले पहिल्या बसनंच. मला माहीत होतं की ते ड्रायव्हर काय म्हणतो तुम्ही ते की त्यांचं लक्ष अर्ध तिकडं असेल अर्ध इकडं. मी म्हणलं अर्ध नाही, त्यांचं सगळं लक्ष इकडेच असणार आहे आमच्याकडे, हो की नाही? त्यांचं लक्ष नसणारच आहे तिकडे. तर आता आले नरेंद्र आणि त्यांना म्हणलं आईस्क्रीम खा. म्हणजे परवा पण मी बोलले होते त्यांना की खूप दिवस झाला खाल्लेलं नाही आहे आणि आणूयात म्हणून, पण ते उशीर झाला होता तेपर्यंत. मला असं रात्रीचंच आठवण येते. मग आत्ता म्हणलं खाऊयात, चला सुट्टीवर आहे, खाऊ शकतो, काही <laughs> विषय नाही आहे. नरेंद्र पण आता कालपासून काही डाएट नाही करत आहे अजिबात. हां,
हे खाऊ ना.
तर बागा बीचच्या इथं गेलो होतो, तिथं नॅचरलचं होतं, पण तिथं चहा नाही, कॉफी चहा घेतलेला तिथं, त्यामुळे काही तिथं आता आईस्क्रीम नव्हतं खाल्लं. चला आम्ही एन्जॉय करतो, थोड्या वेळात भेटू.
बस. टाटा. येते चलायला.
नाही यायला काय?
मला
ओके मंडळी, आता जाम झोप आली आहे मला. दिवसभर अजिबातच रेस्ट नाही घेतलेली, तर आता झोपते आणि उद्या सकाळी लवकर जायचं आहे बीचवरती. नरेंद्र 7:30ला जायचं, तुम्ही थांबणार आहे?
थांबणार की बीचवर जाऊन पण नंतर जाणार.
बरं ओके, तर 7:30ला बीचवर जायचं प्लॅन ठरला आहे. राजनंदिनीला घेऊन बघू उठते की नाही. तर हा व्हिडिओ इथेच थांबवते. I hope तुम्हाला आवडला असेल. येतात बाळा, पप्पा येतात, ये हळू गो हळू, कशी पळतेस तू. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. राजनंदिनी पडशील बाळा. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.